इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या परीक्षांसाठी परीक्षांचं प्रभावी आयोजनासाठी योग्य ते सहकार्य मिळावं आणि सोबतच ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीचे गैरप्रकार आढळून येतात अशा केंद्रांना प्रत्यक्ष भेट देऊन तेथे योग्य व्यवस्था स्थापन करावी या अनुषंगाने दक्षता समितीची स्थापना ही करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला आज आपण चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अशी विनम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत दरवर्षी इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या शालांत प्रमाणपत्र परीक्षाचे आयोजन करण्यात येतात. परीक्षांचं आयोजन निकोप व गुणवत्तापूर्ण वातावरणात होण्यासाठी राज्य शासनामार्फत वेळोवेळी कार्यवाही करण्यात येत असते. या परीक्षांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी संदर्भ क्रमांक एक अन्वये प्रत्येक जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समिती स्थापन करण्यात आलेली आहे. दक्षता समितीच्या सभासदांनी परीक्षा कालावधीत केंद्रांना भेटी देऊन प्रत्यक्ष पाहणी करणे आवश्यक आहे. तसेच विभागीय परीक्षा मंडळांनी ज्या परीक्षा केंद्राचा अंतर्भाव उपद्रवी केंद्र म्हणून केला आहे त्या केंद्रांवर प्रामुख्याने प्रभावी यंत्रणेची अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. दिनांक तीन व चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलेल्या महसूल परिषदेत गठीत झालेल्या समितीने दक्षता समिती व इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या शालांत प्रमाणपत्र परीक्षांचा अभ्यास करून निरीक्षण केले असता असे आढळून आले की परीक्षा केंद्रावर सुकर वातावरण तयार करण्यासाठी त्या केंद्रावरील विद्युत व्यवस्था व्यवस्थित राहणे आवश्यक आहे. तसेच समितीत परीक्षा केंद्रावर भरारी पथकाच्या माध्यमातून नियंत्रण ठेवण्यासाठी व परीक्षा शांततेत होण्यासाठी त्या केंद्रावर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील सदस्यांचा समावेश करणे आवश्यक असल्यामुळे सदरची समिती पुनर्गठित करण्याची शिफारस केली आहे. त्यान्वये दक्षता समितीचे पुनर्गठन करण्याची बाब शासन स्तरावर विचाराधीन होती. या संदर्भात शासन निर्णय काय आहे तो आपण जाणून घेऊया.
इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या शालांत प्रमाणपत्र परीक्षांमध्ये होणारे गैरप्रकार टाळणे, सर्व परीक्षा केंद्रावरील परीक्षा शांततेत व तणावमुक्त वातावरणात पार पडतील असे सुकर वातावरण तयार करणे व सोबतच विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढ होण्याच्या दृष्टीने दक्षता समितीचे पुनर्गठन करण्यात येत आहे. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार दोनच्या शासन पत्रान्वये स्थापन केलेल्या दक्षता समितीत खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. इयत्ता दहावी व इयत्ता बारावी परीक्षांसाठी दक्षता समितीची रचना खालीलप्रमाणे राहील. अध्यक्ष असतील जिल्हाधिकारी, तर सदस्य असतील पोलीस आयुक्त किंवा त्यांचा प्रतिनिधी सदस्य. आयुक्तालय असलेल्या जिल्ह्यांसाठी पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कार्यकारी अभियंता, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी योजना आणि सदस्य सचिव असतील शिक्षणाधिकारी माध्यमिक. दक्षता समितीने जिल्हास्तरावर इयत्ता दहावी व इयत्ता बारावी परीक्षांसाठी परीक्षांचे प्रभावी आयोजनासाठी योग्य सहकार्य करावे. ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीचे गैरप्रकार आढळून येतात अशा केंद्रांना प्रत्यक्ष भेट देऊन तेथे योग्य व्यवस्था स्थापन करावी. तसेच इयत्ता दहावी व इयत्ता बारावी शालांत प्रमाणपत्र परीक्षा गुणवत्तापूर्ण वातावरणात होण्यासाठी दक्षता समितीने प्रभावी उपक्रम राबवावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो सांकेतांकाच्या पाह्या साहाय्यानं पाहू शकता. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.